Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
चाळीसगावात अठरा वर्षाच्या मुलाने दुचाकीला लावलेल्या पिशवीतील एक लाख बेचाळीस हजार रुपये लांबवले. शेतकऱ्याने बँकेतून पैसे काढून ते नायलॉनच्या पिशवीत ठेवून ती दुचाकीला अडकवली. नंतर इलेक्ट्रॉनिक दुकानात पाण्याच्या मोटरचे स्टार्टर घेण्यासाठी गेला. ही संधी साधून अठरा वर्षाच्या बालकाने दुकानाबाहेर लावलेल्या दुचाकीला लटकवलेली पिशवी घेऊन पोबारा केल्याची खळबळजनक घटना शहरातील गणेश रोडवर दुकानासमोर घडली. या पिशवीत एक लाख बेचाळीस हजार रुपयांची रोकड व बँकेचे पासबुक होते, चेकबुक होते. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चितेगाव, तालुका चाळीसगाव येथील शेतकरी पंकज मच्छिंद्र पाटील सव्वीस जून रोजी चाळीसगाव येथील बँक ऑफ बडोदा शाखेतून सुमारे एक लाख बेचाळीस हजार रुपये त्याने काढले. हे पैसे त्यांनी नायलॉनच्या पिशवीत ठेवले व ही पिशवी दुचाकीच्या हँडलला लटकवून ते दुचाकीने पाण्याच्या मोटरीचे स्टार्टर घेण्यासाठी गणेश रोडवरील सुयोग संगम दुकानात गेले. दुचाकी दुकानाबाहेर लावलेली होती. ही संधी साधून आकाशी रंगाचा टी शर्ट व लाल रंगाची पॅन्ट घातलेल्या अठरा वर्षाच्या मुलाने दुचाकीला लटकवलेली पिशवी घेऊन पोबारा केला. या पिशवीत रोख एक लाख बेचाळीस हजार रुपये व बँकेचे धनादेश असा ऐवज होता. ही घटना सव्वीस जून रोजी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांच्या सुमारास गणेश रोडवरील सुयोग संगम इलेक्ट्रॉनिक दुकानासमोर घडली. या प्रकरणी पंकज मच्छिंद्र पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अठरा वर्षीय अनोळखी मुलाच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार योगेश बेलदार पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.